जय भीम नमो बुद्धाय, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांचा येत्या पंचवीस डिसेंबर रोजी वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं दरवर्षी संघर्ष दिन म्हणून साजरा केला जातो रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदास आठवले हे या देशातील सर्व गोर गरीब जनतेचे संघर्ष नायक नेते आहेत संघर्ष का दुसरा नाम रामदास आठवले आहे आणि म्हणून माननीय रामदास आठवले या संघर्ष नायक नेतृत्वाचा वाढदिवस संपूर्ण देशात रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं संघर्ष दिन म्हणून साजरा केला जातो आणि आज पुणे शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या या मुख्य कार्यालयामध्ये आज मी पुणे शहराचे अध्यक्ष संजय सोनवणे शैलेश भाऊ चव्हाण आणि रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्राचे सचिव बाळासाहेब जानराव सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी केंद्रीय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांचा वाढदिवस देशभरात संघर्ष दिन म्हणून साजरा व्हावा असं आवाहन करतो आणि दरवर्षी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं माननीय लोकनेते संघर्ष नायक माननी रामदास आठवले यांचा पंचवीस डिसेंबर हा संपूर्ण देशात रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं संघर्ष दिन म्हणून साजरा केला जातो आणि हा संघर्ष दिन म्हणून साजरा करताना तरुण पिढीकडून रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून आपापल्या तालुका वाढ जिल्ह्यामध्ये रक्तदान शिबिर आणि अनेक नेत्र चिकित्सा दंत चिकित्सा आरोग्य शिबिर असे सामाजिक उपक्रम राबवून गोर गरिबांना मदत करून अनेक बुद्ध लाडू वाटप करून रुग्णालयांमध्ये फळ वाटप अनेक गरजूंना विविध जीवनावश्यक वस्तूंच वाटप करून आपले लोक नेते संघर्ष नायक मान्य रामदास आठवले यांचा वाढदिवस संघर्ष दिन म्हणून साजरा केला जातो आम्हाला सर्वांना अभिमान आहे या भारत देशाचे राज्यघटना ज्यांनी लिहिली या भारत देशाचे संविधानाचे शिल्पकार आणि आपल्या सर्वांचे प्राणप्रिय मुक्तीदाते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतून साकार झालेला रिपब्लिकन पक्षांना निळा झेंडा घेऊन आपल्या सर्वांचे लोकनेते नेते संघर्ष नायक मान्य रामदास आठवले संपूर्ण देशात देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत हा रिपब्लिकन पक्षाचा निळा झेंडा बुलंद करीत आहे आणि म्हणून मान्य रामदास आठवले यांचा पूर्ण देशभरातला सफर प्रवास हा पूर्ण संघर्षमय आहे आणि त्यांचं हे जीवनच संघर्षावर आदरलेला आहे म्हणून आम्ही म्हणतो संघर्ष का दुसरा नाम रामदास आठवले आहे आणि हा संघर्ष नायक म्हणून आपण त्यांना आपल्या आवडीने मनापासून संघर्ष नायक नेतृत्व म्हणून रामदास आठवले यांचा गौरव होतो आणि त्यांचा जन्मदिन हा संघर्ष दिन, दिन म्हणून साजरा करताना लोक लोकोपयोगी उपक्रम राबवण्यात येतील असं या ठिकाणी पुणे शहरात आपण निर्धार करत आहोत आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही माननीय संघर्ष नायक रामदास आठवले यांचा पंचवीस डिसेंबर हा वाढदिवस देशभर संघर्ष दिन म्हणून साजरा होईल असं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो जय भीम बुद्धाय